हे आहे ओंकारेश्वर अ, ओंकार गार्डन मंगल कार्यालय आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो या एंट्रीला लावण्यात आलेला आहे. हे पहा, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो. आता तुम्हाला धक्का बसेल, ह्याच माझ्या डाव्या साईडला इकडे थोडं पुढं आलं की इथं टिपू सुलतानांचा देखील पोस्टर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे, फोटो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. त्याच्याच बाजूला या ठिकाणी राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांचाही देखील या ठिकाणी फोटो लावण्यात आलेला आहे. आणि खूप छान प्रकारे सर्व एका साईडला महामाता आणि एका साईडला महापुरुष वगैरे लावून वैचारिक काय भूमिका असते मुस्लिम समाजाची पण ती यांनी या ठिकाणी दाखवण्याचा, या कार्यक्रमाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अहिल्या राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा देखील या ठिकाणी फोटो आहे व तसंच या साईडला सावित्रीमाई फुले आहे, इकडे माता रमाई आहे, इकडे फातिमा बी शेख आहेत, मुक्ता साळवे आहेत, पुढे राजर्षी शाहू महाराज व तसेच पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. व या ठिकाणी पुणे शहरातील अनेक मुस्लिम बांधव या लग्ना या रिसेप्शनमध्ये सहभाग झालेले आहेत.